शनिवार श्री स्वामी समर्थ महाराज यांची एकशे सत्तेचाळीसवी पुण्यतिथी होती. सात रस्ता परिसरातील मोदी भागातील जक्कलमळा येथील दत्त मंदिरात श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात, भक्तिभावात, अनंत कोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जयघोषात साजरी करण्यात आली. दरम्यान पहाटेपासून श्रीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. पहाटे श्रीच्या मूर्तीस अभिषेक घालून आरती करण्यात आली, तर दुपारी साडेबारा वाजता महाआरती करून गुलालाचा कार्यक्रम पार पडला. महाआरतीनंतर जक्कल परिवाराच्या वतीने भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आलं. दरम्यान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त सायंकाळी पाच वाजता श्रीच्या पादुकांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाचं पौरोहित्य नित्यानंद स्वामी यांनी केलं. या प्रसंगी श्री शंकरबाबा महाराज प्रतिष्ठान व जय भवानी नवरात्र युवक मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मधुकर कोराड, माझे आजोबा रामभाऊ रामभाऊ कोराड. शंकर महाराजांचं स्थापित हे मंदिर आहे आणि या शंकर महाराजांच्या बरोबर माझ्या आजोबांनी कार्य केलेलं आहे या मंदिरात. तर एकोणीसशे वीसपासूनची ही प्रथा सुरू आहे. जेव्हा मंदिर स्थापन झालं तेव्हापासून शंकर महाराजांनी घालून दिलेले जे उत्सव आहेत हे सगळे आज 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 तागायत चालू आहेत.
जक्कल जक्कलमळा सात रस्ता सोलापूर दत्त मंदिर आपलं जक्कलमळ्याचं आज एकशे सत्तेचा सत्तेचाळीस स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. या यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आता साडेबारा वाजता आरती झाली व आता महाप्रसाद आहे. महाप्रसादाला आपल्याकडे हुग्गी आणि वांग्याची भाजी असती. यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजता पालखी सोहळा आहे व त्यानंतर लगेचच भिक्षेचा सोहळा आहे आपल्याकडे व रात्री जागरण आणि उद्या सकाळी पहाटे दहीहंडीचा कार्यक्रम होणार आहे.